शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत तयार झालेले शिवसेनेचे माजी महानगर प्रमुख आणि सध्या अजित पवार गटात असलेले महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अर्जुन टिळे यांनी मित्रपरिवार, आप्तस्वकीय यांच्यासाठी स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं होतं. राजकीय क्षेत्रात काम करताना अर्जुन टिळे यांनी सर्वच राजकीय पक्षातील वरिष्ठ नेत्यांशी हितसंबंध जोपासले असून त्यांनी आमंत्रित केलेल्या स्नेह मेळाव्याला मित्रपरिवारानं मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली. आगामी विधानसभा निवडणुकीत अर्जुन टिळे हे मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास इच्छुक आहे. त्यामुळे या स्नेह मेळाव्यातून त्यांनी सर्वच क्षेत्रातील मान्यवरांच्या भेटीगाठी घेत एक प्रकारे निवडणुकीचा आढावा घेतलाय. गंगापूर नाक्यावरील हॉटेल करी न्यूज इथे झालेल्या या स्नेह मेळाव्याला राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, कला, शैक्षणिक, शासकीय, निमशासकीय अशा सर्वच क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवत अर्जुन टिळे एक प्रकारे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी ग्रीन सिग्नल दिल्याचं बोललं जातंय. दरम्यान अर्जुन टिळे यांच्या पत्नी वैशाली टिळे या प्रोफेसर असतानाही अर्जुन टिळे राजकीय कारकिर्दीत काम करताना एक प्रकारे त्यांची खंबीर साथही मिळत असल्याची चर्चा स्नेह मेळाव्यात होती. या स्नेह मेळाव्यात अर्जुन टिळे यांनी मित्रपरिवार, आप्तस्वकीय यांच्यासह सर्वच क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवरांशी चर्चा करताना गरमागरम तर्रीदार मिसळ पार्टीचाही आयोजन केलं होतं. झटकेदार मिसळ पार्टीचा आस्वाद घेताना अर्जुन टिळे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत उतरून लक्षभेद करावा अशी अपेक्षाही मान्यवरांनी व्यक्त केली आहे.
मला येणंच होतं म्हणून मी आलो. पण कवी नाद मानव यांनी एका कवितेमध्ये म्हटलेलं आहे त्यांच्या, या नभाने या भुईला दान द्यावे, या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे. या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे. कोणती पुण्य अशी येती फळाला, कोणती पुण्य अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. मला असं वाटतं की तसंच तुमच्या सगळ्यांचं, आपल्या सगळ्यांच्या प्रेमाचं चांदणं अर्जुनरावांच्या चेहऱ्यावर आनंदाने झळाळून गेल्याचं मी या ठिकाणी पाहतो आहे.
पण इथे आल्यावर कळालं, भाऊ एक उमेदवार आहेत असं कळाल्यावर थोडा आनंद वाटला, कारण तळागाळातील कार्यकर्ता अर्जुन भाऊ, अर्जुन भाऊचे माझे लहानपणापासूनचे संबंध. एक उदाहरण देतो. मुंबईला जायचं होतं. मुंबईला जाताना मला अर्जुन भाऊंनी रात्री 12ला 12:30ला फोन केला की तुम्हाला अर्जंट अरविंद सावंतांनी बोलवलेलं आहे. डोंबिवलीचं एक इलेक्शन होतं. अर्जुन भाऊ म्हणे 12 वाजताच निघू, 1लाच निघू. अहो म्हटलं रात्र झाली, सकाळी निघू 5 वाजता. बरोबर 5 वाजता अर्जुन भाऊ तिथे घराजवळ माझ्या हजर. मग आम्ही काय 2-2.5 तासामध्ये 8:30-9ला कल्याणला पोहोचलो, डोंबिवलीला पोहोचलो. अरविंद सावंत साहेब होते आणि त्यावेळी अर्जुन भाऊंचं काय तिथे वटच वट.
जशी नाशिकमध्ये तळागाळात एक सामाजिक बांधिलकीतून सर्व समाजामध्ये त्यांचा खूप असा परिचय आहे आणि कुठलंही काम असो, अवघड असो, सोपं असो, त्यांनी आतापर्यंत ते काम कंटाळा न करता लोकांचे कामं करून दिलेले आहे. त्यांचे सहकारी मनीष भाऊ बस्ते पण इथे आहेत, आमचे प्रवीण भाऊ भोळे ते पण इथे आलेले आहेत. त्यांचे असे प्रत्येक समाजामध्ये असे निवडक हिरे त्यांचे मित्रपरिवार, आनंदाची गोष्ट आहे. आपण त्यांना सर्वांना शुभेच्छा देऊ की त्यांचं पुढील जे कार्य आहे, त्यांच्या मनात जी समाजसेवेची किंवा ज्या उमेदवारीची तळमळ आहे ती त्यांना मिळो आणि त्यांना भरपूर शुभेच्छा देऊन ते निवडून येवो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
प्रकारचे शिवसैनिक आम्हाला इथे बघायला मिळाले. म्हणजे या माणसाचं जर खऱ्या अर्थाने एक कौतुक करावं असं वाटतं का आता भाई राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते असताना, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष असताना त्यांच्या कार्यक्रमामध्ये मी शिवसेना उपजिल्हा संघटक आहे, मी सुद्धा उपस्थित आहे आणि आमचे शिवसेना ठाकरे गटाचे बरेच व्यक्ती इथे उपस्थित झाले. आता भाईंची ना आमची जिममध्ये जास्त सलगी झाली आणि प्रत्येक वेळेला म्हणजे त्यांच्याकडनं त्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाविषयी जर आपला बोलायचं ठरलं तर त्या माणसाकडे सगळ्या प्रकारचे गुण आहेत. म्हणजे आज 60व्या वर्षी भाई 40 वर्षासारखे दिसतात, म्हणून आमच्यासारख्या सगळ्या तरुणांमध्ये तुमच्यामुळे एक प्रेरणा निर्माण होते. म्हणजे भाई सकाळी 6 वाजता जिमला असतात, जिमवरून निघाल्यानंतर जेव्हा सगळ्या त्यांच्या कामाची रूपरेषा असते आणि दिवसभर व्यस्त शेड्यूल असणारे हे नेते व्यवसाय करून म्हणजे एका शून्यातून विश्व निर्माण करून, कारण त्यांनी एका मखमलाबाद नाक्यावरती भाईंचं जेव्हा ऑफिस होतं आणि ते महानगर प्रमुख होते त्यावेळेस आम्ही शिवसेनेचे शाखा प्रमुख होतो आणि शाखा प्रमुख असताना जेव्हा भाईंकडे काही अडचणी घेऊन गेलो असेल तर प्रत्येक वेळेला त्या अडचणीचं निवारण त्यांनी केलं. बरेच नगरसेवक त्यांनी त्यांच्या काळामध्ये घडवले, बरेच सरपंच घडवले, पण ते स्वतः कोणतं इलेक्शन लढले नाही. आणि आता त्यांनी त्यांचा मानस व्यक्त केला का पहिल्यांदाच भाई एक राजकारणामध्ये स्वतः इलेक्शन लढतोय आणि ती आमच्या तरुणांसाठी खऱ्या अर्थाने एक सुवर्ण संधी आहे आणि खरंच एक सुशिक्षित सुव्यवस्थित असा नेता या मतदारसंघाला मिळेल. म्हणून आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहून, कारण त्यांच्याकडे व्हिजन आहे.
मित्रपरिवारानं साथ दिल्यास आपल्या सर्वांच्या पाठिंब्यावर नक्कीच आगामी राजकीय दिशा निश्चित करणार असल्याचं अर्जुन टिळे यांनी सांगितलंय. या प्रसंगी रवींद्र पगार, मनोहर बोराडे, देवानंद बिरारी, प्रशांत पाटील, यतीन कुलकर्णी, संजय चव्हाण, समीना मेमन, राजेश आहेर, उद्धव पवार, संजय चव्हाण, विलास सणखोरे, डॉक्टर दीपक सोनवाणी, सुरेश निमसे, शशिकांत कोठुळे, प्राचार्य बीजी वाघ, संजय पाटील आदी उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.